नमस्कार मंडळी, तर आज आपण माईन मुळ्याचं लोणचं केलेलं आहे. तर उन्हाळा स्पेशल हे लोणचं आहे. तर आता जसा उन्हाळा सुरू होईल तस तशी लोणची पापड करण्याची लगबग सगळ्या घरोघरी असते. तर आमच्या सासूबाईंनी बघा हे माईन मुळ्याचं लोणचं केलेलं आहे. अतिशय सुंदर. सासूबाईंच्या हातची सगळीच लोणची खूप छान होतात. तर चला मग सविस्तर रेसिपी आपण पाहूया. तर इथे बघा माईन मुळा घेतलेला आहे. तर अशा प्रकारच्या मुळ्या असतात ह्या. तर माईन मुळा कुणाकुणाला माहिती आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर बाजारामध्ये बघा अशा प्रकारच्या जर मुळ्या आल्या तर नक्की घ्या आणि त्याचं लोणचं करा, खूप सुंदर होतं. तर हे आणल्यानंतर बघा दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. आधी पहिल्या पाण्यामध्ये एक अर्धा ते एक तास भिजत ठेवून त्यानंतर दुसऱ्या पाण्यात स्वच्छ धुवून अशा प्रकारे कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर त्या मुळ्याला अजिबात पाणी राहता कामा नये, नाहीतर थोडंसं फॅनखाली सुकवून घ्या. तर बघा सासूबाई आमच्या कॉटनच्या कपड्याने ह्या सगळ्या मुळ्या पुसून घेत आहेत. अगदी व्यवस्थित कोरड्या करायच्या आहेत. तर पाण्यातून नितळत ठेवा थोड्या वेळ ह्या मुळ्या आणि नंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या. तर ह्या मुळ्या बघा अगदी स्वच्छ पुसून झालेल्या आहेत, कोरड्या झाल्या आहेत. आता बघा जे आपलं बटाट्याचं साल काढायचं असतं कटर, त्याच्या साहाय्याने ह्या माईन मुळ्यावरचं जे वरचं साल असतं ना ते काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे सगळं साल काढायचं आहे व्यवस्थित. तर थोडासा वेळ लागतो ह्या लोणच्याला, परंतु खाण्यासाठी अप्रतिम लोणचं आहे हे. तर अशा प्रकारे बघा आपण साल काढून घेतोय. माईन मुळ्याचं साल आपण काढून घेतोय. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करून घ्या. तर बघा अशा प्रकारे सगळ्या मुळ्याचं साल काढलेलं आहे आणि साल काढल्यानंतर ते माईन मुळा जो आहे तो अशा प्रकारे बघा सफेद दिसायला लागतो. तर अशा प्रकारे सगळ्या माईन मुळ्यांची सालं आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर माईन मुळा कसा चिरायचा ते पाहणार आहोत. तर हे बघा सासूबाईंनी अगोदर सगळे साल काढून घेतलेले, त्यानंतर डबल हात मारतात त्या, दोनदा साल काढून घेतात, म्हणजे माईन मुळा अगदी पूर्णपणे स्वच्छ होतो. तर आता हा चिरायचा कसा ते पाहूयात. तर बघा अशा प्रकारे त्याचे उभे काप करणार आहोत. जर तुम्ही बारीक अशा चकत्या केल्या, जसं आपण आंबे हळदचं लोणचं करतो तेव्हा चकत्या करतो बघा, तशा केलात तरी चालेल, परंतु आमच्या घरी अशा प्रकारे उभ्या काप केले जातात. तर खायला देखील ते खूप छान वाटतं आणि थोडं थोडंसं व्यवस्थित लोणचं ते खाता येतं. तर बघा अशा प्रकारे थोडंसं कठीण असतं हे मूळ. तुम्ही विळीवर म्हणजे विळी जी असते त्याच्यावर कट केलात तरी चालेल, चाकूने जमत नसेल तर.
तर बघा आता अशा प्रकारे हे कटिंग करून घ्यायचं आहे आणि अगदी झटपट होणारं लोणचं आहे. ह्याला काही फार वेळ लागत नाही, फक्त हे लोणच्याची साल काढायलाच वेळ लागतो, नाहीतर हे लोणचं जे आहे ते 2 ते 3 दिवसामध्ये मुरायला सुरुवात होते आणि अगदी बनवल्यापासून आपण हे खाऊ शकतो. चवीला खूप छान लागतं. तर याआधी देखील मी माईनमुळ्याच्या लोणच्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. ओल्या हळदीची देखील रेसिपी अपलोड केली आहे. नक्की यूट्यूबवर जाऊन चेक करा. अगदी परफेक्ट प्रमाणासह रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तर नक्की जाऊन चेक करत जावा. आपल्या चॅनलवर रोज नवीन एक व्हिडिओ पडत असतो, चॅनलला भेट देत जावा. तर बघा अशा प्रकारे उभं कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता अशाच प्रकारे बाकी सगळ्या माईनमुळ्याचं आपण कटिंग करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपला संपूर्ण माईनमुळा कट करून झालेला आहे. आता यामध्ये मसाले कोणकोणते आणि किती प्रमाणात घालायचे बघा. तर इथे सगळ्यात अगोदर आपण मीठ घालतोय, तर मीठ एक 3 चमचे घालायचं आहे. थोडंसं मीठ ह्या मुळ्यांना जास्त लागतं, कारण मिठामुळे लोणचं टिकून राहतं. तर बघा 3 चमचे इतका हा मोठा चमचा आहे म्हणून निम्म निम्म म्हणजे अर्धा चमचा घेऊन दाखवलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर हळद पावडर टाकायची आहे बघा. तर मोठा एक चमचा इथे आपण हळद पावडर टाकणार आहोत, कारण आता यामध्ये जो मसाला वापरणार आहोत ना तो रेडीमेड मसाला वापरणार आहे आपण, त्यामुळे हळद मीठ टाकायचं आहे. तर बघा अशा प्रकारे एक मोठा चमचा हळद टाकणार आहोत. तर अगदी मसाल्यांचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे आणि हा माईनमुळा अर्धा किलोच्या प्रमाणात आणलेला. आता बघा हा बाजारामध्ये कोणताही लोणच्याचा मसाला भेटतो, जसं कैरीच्या लोणच्याचा मसाला भेटतो तोच मसाला आपण ह्या माईनमुळ्यासाठी वापरणार आहोत. तर कोणत्याही कंपनीचा घ्या तुम्ही, अगदी छान असतो. तर बघा इथे आता जेवढा ह्यामध्ये मावेल तेवढा मसाला आपण घालणार आहोत. तर चला ही रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. तर बघा आपण मसाला ॲड करतोय, जवळपास 4 चमचे इतका मसाला ॲड करायचा आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर जास्त खार आवडत असेल तर तुम्ही जास्त मसाला टाकू शकता. तर बघा एकूण 4 चमचे इतका मसाला ॲड केला आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता यामध्ये आपण हिंग वापरायचं आहे. हिंगामुळे ना खूप छान स्वाद येतो लोणच्याला. तर एक मोठा चमचा हिंग पावडर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर बघा हिंग पावडर टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदरची प्रोसेस आहे ना, जेव्हा आपण लोणचं तयार करायला घेतो तेव्हा सगळ्यात अगोदर तेल तापवून घ्यायचं आहे. तर तेल देखील आता अर्धा किलोसाठी किती प्रमाणात तेल घ्यायचं ते तुम्हाला मी पुढे दाखवते. आता ह्या खोलगट भांड्यात आपण हे माईनमुळ्याचं लोणचं काढून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे काय सुंदर दिसतंय लोणचं, मस्त मसाला अगदी परफेक्ट बसलेला आहे. तर इथे मी 2 वाट्या इतकं तेल घेतलेलं आहे. तर मोहरी टाकून बघायची, तेल छान कडकडीत गरम झालं की गॅस बंद करायचं आणि संपूर्ण तेल थंड करून घ्यायचं. अगदी जसं विकत आपण आणतो तेव्हा कसं थंड असतं अगदी तसं थंड करून घ्यायचं. आणि थंड झाल्यानंतर ह्या लोणच्यामध्ये आपण हे तेल ओतायचं आहे. तर बरोबर मी इथे 2 वाट्या तेल घेतलेलं, अगदी तेवढं तेल लागलं बघा. आता जेवढं म्हणजे लोणचं आहे तिथपर्यंत काटोकाट भरेपर्यंत तेल ओतायचं. सुरुवातीला तुम्हाला अंदाज नसेल तर थोडं जास्त तेल तापवून घ्या आणि जेवढं तेल बसेल तेवढं ओता, बाकीचं स्वयंपाकासाठी वापरलं तरी चालेल. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दिवस हे असंच झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी मग आपण बरणीमध्ये हे भरून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं, तेल सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. अगदी छान आणि चवीला खूप सुंदर लोणचं होतं. अशाच प्रकारे तुम्ही हळदीचं आणि अद्रकचं लोणचं करू शकता, खूप सुंदर होतं. तर बघा मस्त असं आपलं माईन मुळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा आणि आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ पडत असतो, तर चॅनलला नक्की भेट द्या. Thank you.